नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाप्पांचा तिकडे तिकडे आगमन चालू आहे. इकडे तिकडे बोलतात ना की पूर्ण वातावरण चेंज झालं आहे सध्याचा, एकदम आनंदमय वातावरण सध्याचं. तर आम्ही पण गावी जायची थोडी तयारी करतो आहे आणि बाप्पांच्यासाठी काही पूजेसाठी लागणारं सामान वगैरे घ्यायला आलो आहे. खूप दिवसांची होती पण म्हणजे काही काम असतं घ्यायला मिळालं नाही, तर आज वेळ मिळाला आहे. तर आज आम्ही आलो आहे इथे आपल्या नालासोपारा स्टेशनलाच आलो आहे. नालासोपारा स्टेशनला वेस्ट डेपोच्या समोरच इथे एक शॉप आहे. इथे पूजाचं वगैरे सगळं भंडाऱ्याचं म्हणजे सगळं सामान मिळतं, हार वगैरे बाप्पांच्या मूर्तीवर सगळे आहेत. तर आम्ही हे जातो आहे, आता तुम्हाला दाखवतो मंदिर आपलं ते दुकान. चला आपण पुढे जाऊया. इथे बघा गौरी आईंच्या मूर्त्या लागल्यात, छान छान आहे बघा. आणि इथे डेकोरेशनसुद्धा आहे, खूप सुंदर डेकोरेशन आहे बघा. मंडळी इथे बघा राम समर्थ म्हणून एक भंडार शॉप आहे. इथे आम्ही याला शॉपिंगला जातोय, आतमध्ये एंट्री करतोय. हे बघा इथे डेपो आहे समोर, नालासोपारा ST depot समोरच आहे, त्याच्या बरोबर समोरच आहे. हा बघा इथे शॉप आहे, इथे आम्ही जातोय. इथे मूर्त्या वगैरे लागल्यात बापांच्या, काही पूजेचं सामान वगैरे आहे, सगळं काही आहे. हे बघा मस्तपैकी बापांचे हार वगैरे आहेत इथे. आपल्या दरवाजाला आला तोरणसुद्धा आहेत. हे बघा खूप छान छान मग हार वगैरे आहेत सगळं काही. आणि ते गौऱ्यांच्या काही मुकुट लावलेत, मूर्त्या आहेत. हे बघा इथे मंडळी इथे वशाला लागणारे सूप वगैरे आहेत बघा, म्हणजे कुठेही बघायला मिळत नाही, पण या दादांच्या दुकानामध्ये आहेत. सगळ्या वस्तू आहेत बघा ठेवल्या आहेत. म्हणजे बाप्पाच्या पूजेसाठी, मकरसाठी, डेकोरेशनसाठी जेवढं लागणार सामान सगळं काही आहे इथे. इथे आता अगरबत्त्या बघतोय आम्ही, कोणत्या चांगल्या वाटत बघूया. भरपूर साऱ्या व्हरायटीज आहेत बघा इथे अगरबत्त्यांच्या. त्याच्यात चांगल्यातल्या अगरबत्त्या दाखवा ना, एक मस्त सुगंधवाल्या.
गोल्डन फ्लोरा आम्ही हे घेतोय. ताई बोलते त्याचा स्मेल खूप छान आहे, तर हे ट्राय करतो आम्ही बापांसाठी.
650 आणि 240.
स्वामी समर्थ, तिरुपती बालाजी, तिरुपती बालाजी एक आहे. दुसरी आहे विठ्ठलवारी
ही सगळी चांगली
साईराम. साईरामची घेतो एक. हे घ्यायची
किती आहे? 90 80.
आहे गुरुश्री. हां, हीच आहे, हीच आहे. हे खूप दिवसामध्ये शोधतो आहे मी, आज मिळाले आम्हाला.
नाही नाही, तोच आहे, एकच पीस येतो पण.
छान आहे स्मेल. हे याची धूपची स्टिक आहे, पण छान आहे, स्मेल खूप मस्त येतं घरी, एकदम प्रसन्न वाटतं.
छान आहे ती हे नाही घेतले ना? केशर चंदन पण मस्त आहे. मी तसं दाखव ना, मी जरा कन्फ्युज होते मग. चल सांग, चल मला, चल घे पटकन.
हे घेऊ ना आपण.
किती आहे? 2 50 वालेच आहेत.
इथे छोटे छोटे हार बघा मस्त आहेत बाप्पांसाठी. ते मस्त मस्त हार आहेत, एक छान वाटतंय. इथे बघा मस्त मस्त फेट्या आहेत बाप्पांचे.
हा ती साईज मोठी जाणार अन्वी.
याच्यामध्ये लांब मोठी नाही, साईज मोठ्यामध्ये नाही का?
हे बघा खूप सुंदर सुंदर मुकुट आहेत बघा फेट्यांचे बाप्पांचे.
मोठ्यामध्ये हीच साईज आहे. अजून त्याच्यामध्ये आहेत मोठे.
हे बघा छान आहेत.
रेडवालाच भेटला.
हा एक नंबर वाटते बघा इथे.
मोठी साईजच आहे ती. अजून मोठी पाहिजे होती.
हे बघा एक नंबर बघा, एक नंबर वाटतंय. छोटासा आहे पण त्याला कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर दिलं आहे बघा, मस्त वाटतंय. हे छोटे छोटे हार मस्त मस्त आपले छोटे छोटे मुकुट पण आहेत. हे बघा छान आहेत. इथे काय वस्तू मस्त मस्त आहे बघा. म्हणजे इथे बघा मुकुट बघा सुंदर सुंदर आहेत एकदम, एकदम लेटेस्ट आलेत बघा, एकदम छान छान आहेत. म्हणजे लहान मूर्तीसाठी ना उठून दिसणाऱ्यासारखे म्हणजे मुकुट आहेत एकदम भारी भारी आहे सगळे. हा बघा इथे सुंदर आहे, छोटासा फेटा आहे बघा. हे सगळे फेटे आहेत, आम्ही घेतला आहे. हा बघा इथे तो पण छान आहे. हे पण त्याच्यावरती डायमंडचं वर्क आहे याच्यावरती सगळं. हे बघा पूर्ण डायमंड वर्क केलं आहे त्याच्यावरती. इथे बाहेर मूर्त्या पण आहेत बाप्पांच्या. मी लास्ट व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आपल्या बाप्पांच्या मूर्त्यांचा व्हिडिओ बनवतो, त्याच्यामध्ये शूट केला होता इथे. आणि आज आपण बाप्पांसाठी काही वस्तू आणायला आलो आहे. छान छान आहे सगळे इथे. हे बघा छान आहेत.
मूर्ती कितीला आहे कृष्णाची?
छान छान हार वगैरे आहेत, मुकुट आहेत. हे सगळे गोल्डनचे आहेत. हे बघा मस्त मस्त. हे बघा अंबा मातेचे एक मुखवटा आहेत बघा, मस्त मस्त छान आहे. म्हणजे इथे एवढ्या व्हरायटीज आहेत ना सगळ्या गोष्टींच्या, नवीन नवीन काहीतरी काय ना काहीतरी आहे गौरीसाठी, गणपतीसाठी. हे बघा उंदीर मामासुद्धा आहेत. हे बघा छोटे छोटे उंदीर मामा आपल्या बाप्पांच्या बाजूला ठेवायला.
आज दुकानामध्ये गर्दी बघ एवढी आहे, क्राऊडच क्राऊड आहे पूर्ण. आज शेवटचा रविवार, 2 दिवसावर गणपती बाप्पा आले. जिकडे तिकडे आनंदाचं वातावरण आहे, छान वाटतंय.
जाळी कुठे गेली? खाली जाळी. गंगाजल आणि रोज वॉटर.
ओके, त्यातून सुगंध खूप छान येतोय अगरबत्तीचा.
आता लावली.
आम्ही घेतो इथे काही सामान उचलतोय, छोट्या मोठ्या गोष्टी आहे सगळ्या लागणाऱ्या बाप्पांना.
आणि राऊंडवाला.
जेवढं सामान घेतलं आहे आम्ही आता बाप्पांचं थोडं बिलिंग करतोय. ते बघा मस्त असं मूर्त्या आहेत बघा, उंदराच्या मूर्त्या वगैरे. म्हणजे आमची खरेदी झाली आहे, जेवढं लागणार वस्तू आम्ही सगळे घेतल्यात आता. तर आम्ही निघतोय आता घरी जायला. तर चला, तुमची खरेदी झाली असेल, कारण की बाप्पांचा तयारी म्हणजे बोलतात ना की महिनाभर किंवा 15 दिवस अगोदर चालूच होते आपले. तर आम्ही निघतो आता घरी जायला. बऱ्यापैकी खरेदी केली आम्ही. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला निघतो आम्ही पण आता. ganpati बाप्पा मोरया.